बेकायदा धंदा करण्यासाठी कोण कशी शक्कल लढवेल हे काही सांगता येत नाही. उल्हासनगर येथील गुन्हे शाखेत कार्यरत असणारे राजेंद्र थोरवे यांना एक गुप्त माहिती मिळाली की अंबरनाथ येथील द्वारलीपाडामध्ये झाडी झुडपाच्या आतमध्ये बेकायदेशीरपणे हातभट्टीतून दारू काढली जाते. याची माहिती मिळताच PSI Pravin Khochare यांनी आपल्या पथकासोबत आणि दोन पंचासोबत जाऊन तिथे सापळा रचला आणि झाडीच्या आतमध्ये असले जमिनीच्या आतमध्ये त्यांनी ती हातभट्टी निर्माण करण्यासाठी अनेक उपाययोजना देखील तिथे केल्या होत्या. याच्याच संपूर्णपणे उद्ध्वस्त करताना त्यांनी प्रथमच जेसीबीचा वापर केला आणि या जेसीबीचा वापर करण्यामुळे संपूर्ण जे ज्यातून दारू निर्मित केली जाते, हातभट्टी निर्मित केली जाते, संपूर्ण ते जे होतं ते संपूर्ण उद्ध्वस्त करण्यात आलं. त्याच्यामुळे आता उल्हासनगर शहरातील जे अनेक हातभट्ट्याचे दुकानं मांडतात आणि दारूची निर्मिती करतात त्यांच्यामध्ये एक प्रकारे भीती निर्माण झालेली आहे. सदर कारवाई जी केली गेली ती उल्हासनगर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली केली होती. यासोबतच त्यांच्यासोबत असणारे अनेक पथकातील जे अधिक जे पोलीस कर्मचारी होती यांचं ते फळच म्हणावं की त्यांनी अशा दुर्मिळ जागे जाऊन अशा प्रकारची ती कारवाई केलेली आहे. सदर कारवाई ही तेथील जो दारू काढणारा होता तो अविनाश रसाळ याला अटक करण्यात आलेली आहे आणि हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
लाईन तिथं सगळ्यांच्यात मारून टाक. इथे इथे इथं मार.
कुठं होईल ते?
नाही, पटापट सगळं चालू होऊन जाईल.
हे काढ. हा, तो बोर्ड, तो बोर्ड.
जरा जास्त पटापट होईल. अरे अजून पक्का मारतो तो. पटकन.
वरचा पण, वरचा पण. ते मोबाईल पकडून 2 मिनिटं. इकडे ह्या साईडने मारतो ना.
थांब, पाणी इकडे इकडे.
इकडे इकडे. ए, पाणी उडेल.